काळम्मावाडी येथील दुधगंगा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असून धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज सकाळच्या आकडेवारीनुसार धरण सत्तर टक्के भरले आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी दहा टी एम सी पाणीसाठा कमी आहे. काळम्मावाडी धरणाची नेमकी आजची काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी.
राधानगरी तालुका म्हटलं की धरणांचा तालुका म्हणून ओळख आहे. खास करून पर्यटकांची या तालुक्याकडे आकर्षण असते. आता आपण काळम्मावाडी धरण म्हणजेच दूधगंगा धरण या धरण पाणलोट क्षेत्राची काय परिस्थिती आहे ते आपल्या B P N news नेटवर्कच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की आपण आता काळम्मावाडी धरणावरती आलेलो आहोत. तर या धरणाची काय सद्य परिस्थिती आहे ती आता आपण आपण जाणून घेऊया. काळम्मावाडी धरण ही आता सध्या सत्तर टक्के भरला असून सत्तर टक्के भरला असून सत अठरा टी एम सी इतकं झालेलं आहे. एक जूनपासून आज अखेर दोन हजार सत्तेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तरी तालुक्यामध्ये पा पावसाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात चालू आहे. तरी असाच जर पाऊस राहिला तर हे सुद्धा काळम्मावाडी धरणसुद्धा लवकरच भरण्याची शक्यता आहे. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.